कॉन्ट्रवर्सी काय आहे याच्यात?
दादा महसूल
तुमची जमीन आहे, नाही नाही पत्रकार महोदय, तुमची जमीन आहे आणि तुमच्या शेजाऱ्याला दोन लाख रुपये दिले आणि तुम्हाला दोन हजार रुपये दिले, तुम्ही देता का?
की तुमच्या मामाच्या कंपन्या आहेत.
अरे ज्या माणसावर त्या पवनचक्की कंपनीकडून खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे त्या माणसाबद्दल तुम्ही का प्रश्न विचारता मला? मी काय म्हणलं की तुला त्या पवनचक्की कंपनीचा एवढा पुळका येत असेल तर तुझ्या शेतात नेऊन जाऊन तुझ्या सगळ्याच पवनचक्की उभार म्हणलं. मी मी कुठं काय म्हणलं का त्याला?
काल जे गोंधळ झाला त्यामध्ये आरोप असा केला की तुमच्या मामाच्या कंपन्या आहेत.
अरे अरे ज्या माणसावर त्या पवनचक्की कंपनीकडून खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे त्या माणसाबद्दल तुम्ही का प्रश्न विचारता मला? प्रश्न विचारावे, कुणाबद्दल विचारावे? आणि मी काय म्हणलं की तुला त्या पवनचक्की कंपनीचा एवढा पुळका येत असेल तर तुझ्या शेतात नेऊन जाऊन तुझ्या सगळ्याच पवनचक्की उभार म्हणलं. मी मी कुठं काय म्हणलं का त्याला? माझी काय माझं काय देत वाद आहे का? पण शेतकऱ्याची जी मागणी आहे ती मी मांडली आणि मी शेतकऱ्याच्याच बाजून आहे. शेतकऱ्यासाठीच मी म्हणलं की काल पालकमंत्री महोदयांनी त्यावर स्थगिती दिली ना की जोपर्यंत शेतकऱ्याचा विषय त्या ठिकाणी संपत नाही तोपर्यंत पवनचक्की कंपन्याला त्या ठिकाणी परवानगी द्यायची नाही म्हणून सांगितलं.
बरं, शेतकरी मागतातच काय?
मग हे हा हा
त्यांच्या ॲग्रीमेंटची कॉपी, स्वतःच्या ॲग्रीमेंटची कॉपी त्यांना मिळत नाही म्हणजे ह्यापेक्षा दुर्दैव काय?
तुम्ही कॉन्ट्रोवर्सी करता असं देखील त्यांनी.
शेत शेतकऱ्यांची
अरे माझी कॉन्ट्रवर्सी असते, मला जर कुणाचा फायदा करून द्यायचा असता तर मी म्हणलं असतं ना करा म्हणून. कॉन्ट्रवर्सी काय आहे याच्यात?
दादा महसूल.
तुमची जमीन आहे, नाही नाही पत्रकार महोदय, तुमची जमीन आहे आणि तुमच्या शेजाऱ्याला दोन लाख रुपये दिले आणि तुम्हाला दोन हजार रुपये दिले, तुम्ही देता का? देता का तुम्ही? का देत ना दोन हजारानं? का तर शेजाऱ्याला दोन लाख मिळाले. मग ह्या अधिकार तुमचा नाही का? मग ह्या अधिकारासाठी आवाज उठवणं, ह्या अधिकारासाठी भांडणं ही कॉन्ट्रवर्सी आहे का? काय बोलतात?